सूट मटेरियल जर तुम्ही तुमच्या दुकानात ठेवत असाल किंवा जर तुम्ही एक फेरीचा बिझनेस करत असाल तर त्यासाठी काय आपण नियम अटी लावल्या पाहिजे आपल्या बिझनेसमध्ये, त्या रिगार्डिंग मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर समजा तुम्ही जर फेरीचा बिझनेस करत असाल ना तर तुम्ही काय काय नियम यूज केले पाहिजे आणि कशा प्रकाराचे तुम्ही प्रॉडक्ट ठेवले पाहिजे त्याच आपण विषयावर बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, मी तुमच्यासाठी ड्रेस मटेरियल असे आणले आहे की ज्यामध्ये तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. आणि मेन तर म्हणजे बरेच लोक फेरीचा व्यवसाय करत असतात आणि फेरीच्या व्यवसायामध्ये जसं कुर्ती चालते, नाईटी चालते, छोटे मोठे जे प्रिंटेड साड्या असतात आपल्या त्या चालतात आणि बाकीचे लोक फेरीच्या बिझनेसमध्ये ड्रेस मटेरियल ऍड करत असतात. तर त्यामध्ये त्या लोकांनी कसे प्रॉडक्ट ठेवले पाहिजे, जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात ना, हे प्रिंटेड मध्ये आहे. तर यामध्ये तुम्ही किती मार्जिन लावू शकता, तुम्हाला दुपट्टा कशा प्रकारचा तुम्ही त्याच्यामध्ये ऍड केला पाहिजे किंवा बऱ्याचशा व्हरायटीज तुम्हाला माहिती नसतात नेमकं कलेक्शन कसे ठेवायचे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हे बॉटम मिळणार आहे आणि यामध्ये सुंदरसं तुम्हाला हे दुपट्ट्याचं कलेक्शन मिळणार आहे. तर यामध्ये तुम्हाला लेंथ पण प्रॉपर असली पाहिजे, कारण ड्रेस मटेरियल असं आहे की त्याच्यामध्ये साईजेस आपल्याला प्रॉपर आल्या पाहिजे. कारण की कसं असतं, महिलांना बऱ्याच साईज प्रॉपर नाही येत, जेव्हा त्या कुर्त्या घेतात त्यांना प्रॉपर साईज मिळत नाही. त्यामुळे तुम्ही साईज प्रॉपर शिवल्यानंतर त्यांना दिसली पाहिजे असे तुम्ही पॅटर्न तुमच्या दुकानात किंवा फेरीचा बिझनेस करत असाल तर ठेवा. आता हे बघा, बाटिक प्रिंट आहे. तर बाटिक प्रिंट वरून मला आठवलं की हे जे प्रिंट आहे हे 12ही महिने चालतात आणि महिलांची तेवढे वेगवेगळी डिमांड सुद्धा असते. जेव्हा आपण फेरीचा बिझनेस करतो तेव्हा आपण सांगत असतो की आम्हाला या या प्रकाराचे प्रिंट हवंय, आम्हाला या या प्रकाराचे जे कलेक्शन आहे ते तुम्ही आणा. आणि मेन तर म्हणजे क्वालिटी सुद्धा याला मायने करते, म्हणजे की क्वालिटी सुद्धा ठेवणं गरजेचं आहे. ज्यामध्ये कॉटनचा तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे, कॉटनचा तुम्हाला सूट मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला लो प्राइस, हाय जास्त हाय रेंज प्राइस ठेवू नका, कारण कसं असतं जेव्हा तुम्ही फेरीचा बिझनेस करत असता तेव्हा जास्तीत जास्त लोक फेरीच्या बिझनेसमध्ये कमीत कमी प्राइसची चांगली क्वालिटी मागत असतात. तर तुम्हाला जर कमीत कमी प्राइस मध्ये चांगली क्वालिटी हवी असेल तर इथे या आणि त्या सर्व प्रॉडक्ट तुम्ही इथून घेऊन जा. ज्यानंतर अजून दुसरं एक कलेक्शन बघणार आहोत, खूपच सुंदर तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. नेक पॅटर्न तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी तुम्हाला खूप सुंदर नेक पॅटर्न मिळून जाणार आहे. इथे मिरर वर्कचा तुम्हाला टचअप दिलेला आहे, धाग्याचं प्रॉपर काम आहे. जसे मी तुम्हाला रॅन्डमली सर्व कलेक्शन दाखवत आहे ना, एक एक दोन दोन, त्याच पद्धतीने तुम्हाला सर्व कलेक्शन वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये ठेवायचे आहे. कसं आहे ना, आपण वेगवेगळे जेवढे पॅटर्न ठेवले तेवढं आपल्यासाठी बेस्ट आहे आणि कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट आहे. आपण जेवढं फिरून फिरून आपण आपला व्यवसाय वाढवत असतो तशाच प्रमाणे तुम्हाला कलेक्शन सुद्धा आपल्या दुकानात किंवा आपण फेरीचा बिझनेस करतो त्याच्यामध्ये ऍड करायचे आहे. जसं मी तुम्हाला रॅन्डमली सर्व कलेक्शन वेगळे दाखवले आहेत तशाच पद्धतीने तुम्हाला कलेक्शन ठेवायचे आहे. आणि कसं असतं ना की आपण फेरीचा बिझनेस करत असतो तेव्हा आपल्याला लक्षात घ्यायचं असतं की जास्तीत जास्त प्रिंट कुठली महिला मागत आहे याच्यावर सुद्धा तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यामध्ये तुम्ही ब्लॅक कलर मध्ये हे कलेक्शन बघू शकता, ऑल ओव्हर प्रिंट मध्ये आहे.
आणि त्यावर तुम्हाला इथे जे आहे नेक पॅटर्नवर खूप सुंदरसं टाय पॅटर्न दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व कलेक्शन बेस्ट आणि बेस्ट व्हरायटीज आहे. तुम्ही घरातून सुद्धा स्टार्टअप करू शकता, कारण की बऱ्याच स्टेटमध्ये महाराष्ट्रात, विदर्भात किंवा बाकी ठिकाणी असे कलेक्शन विकले जातात. मग ते लोक फेरीचा बिझनेस करत असतात. आता बाकी लोक कसं असतात, घरातून स्टार्टअप करण्याचा विचार करत असतात. काय हरकत नाही, घरातून बी स्टार्टअप केला तर बरेचसे काही आपल्या व्यवसाय बाबतीत नियम आहे, अटी आहे, ते तुम्हाला पाळायचे आहेत. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात यामध्ये प्रिंटचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रिंटचा कॉन्सेप्ट हवंय, वर्क पाहिजे आहे किंवा हँडवर्क पाहिजे आहे, तुम्हाला जसे कलेक्शन हवे तसे तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर मागू शकता. कारण की Ajmera fashion total collection तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये देत असतात. आणि या ठिकाणी बंच टू बंच कलेक्शन घ्यायचंय आणि घरातून किंवा दुकानातून आपला व्यवसाय आजच स्टार्ट करायचा आहे. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.